नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 4 डिसेंबर गुरुवारच्या दिवशी दत्त महाराजांची जयंती आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात दत्तात्रयांसाठी हा नैवेद्य करायचा आहे, कारण हा नैवेद्य दत्तात्रयांना आवडीचा नैवेद्य आहे, आवडीचा प्रसाद आहे. तुम्ही जर स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकरी असाल, तुमच्या घरात स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो किंवा दत्तांचा फोटो मूर्ती असेल तर तुम्ही हा नैवेद्य करून स्वामींना दाखवला तरी तो दत्तांपर्यंत पोहोचतो आणि दत्त महाराजांना दाखवला तरी चालतो, कारण स्वामी सुद्धा दत्त महाराजांचेच अवतार आहेत. म्हणून तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवावा जो दत्त महाराजांपर्यंत पोहोचतो. 4 डिसेंबर स्वामी सेवेकरांसाठी, स्वामी भक्तांसाठी, दत्त महाराजांच्या सेवेसाठी अत्यंत पवित्र पावन असा दिवस आहे. या दिवशी तुम्ही सेवा करा, मंत्रजप करा. त्यासोबतच या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी नैवेद्य करून स्वामींना किंवा दत्त महाराजांना दाखवू शकतात. हा दिवस गुरुवारचा दिवस आहे, त्यामुळे बऱ्याचशा लोकांचे उपवास असतात. मार्गशीर्षचा गुरुवार आहे, त्यामुळे महिलांचे उपवास सुद्धा असू शकतात. म्हणून तुम्ही रात्री हा स्वयंपाक करायचा आहे, दत्त महाराजांना किंवा स्वामींना हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. आता नैवेद्यात दत्त महाराजांना काय आवडतं, तर मित्रांनो तुम्ही नैवेद्यामध्ये खीर करायची आहे. ती तांदळाची खीर असायला पाहिजे, कारण तांदळाची खीर दत्तात्रयांना अत्यंत प्रिय आहे. गव्हाचा पिठाचा शिरा दत्तात्रयांना अत्यंत प्रिय आहे. दूध भात हा सुद्धा दत्त महाराजांना आवडीचा आहे. मोदक सुद्धा दत्त महाराजांना आवडतात. राजगिऱ्याची भाजी सुद्धा दत्त महाराजांना आवडतात. त्यासोबत पुरणपोळी सुद्धा दत्त महाराजांना आवडतात. आता सगळे पदार्थ केले तर अतिउत्तम, सगळे जमणार नसतील तर तुम्ही याच्यातून एक दोन पदार्थ करू शकता, जसं की तांदळाची खीर, पुरणपोळी किंवा मग भाजी चपाती, गव्हाच्या पिठाचा शिरा, दूध भात, राजगिऱ्याची भाजी, मोदक किंवा गोड साखर टाकलेली पोळी असे पदार्थ दत्त महाराजांना, दत्तात्रयांना आवडतात, स्वामींना आवडतात. तर तुम्ही हा नैवेद्य करा आणि दत्त महाराजांना आणि स्वामींना नक्की तुम्ही दाखवायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.